महाराष्ट्र राज्याचे मत्स्यउद्योग व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री माननीय श्री नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते, Sindhudurg. Shri Ram stationery and general stores. आमच्या येथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस चौदा बासष्ट ब्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौदा बासष्ट ब्याऐंशी. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. कणकवली येथून दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटणारी कणकवली ते देवगड ही देवगड आगारातील बस गेली अनेक वर्ष श्री भगवती मुणगे हायस्कूल येथे सव्वा चारच्या दरम्यान येत होती. सध्या स्थितीत बस कणकवली आगारामधून वेळेवर सुटत नसल्याने श्री भगवती हायस्कूल मुणगे येथे सायंकाळी सहा वाजेपर्यंत किंवा त्यापेक्षाही उशिराने ही बस येत आहे. या कारणाने येथील हिंदळे, मिठबाव, पोयरे या पंचक्रोशीतून इयत्ता पाचवी ते दहावी इयत्तामध्ये शिकणारे सुमारे पस्तीस ते चाळीस विद्यार्थी यांना प्रवास करताना विद्यार्थ्यांना समस्येला सामोरे जावे लागत आहे. याबाबत मुणगे येथील ग्रामस्थ आणि पालक यांनी मुणगे हायस्कूल येथे शुक्रवारी बैठक घेऊन सदर कणकवलीहून देवगडला सुटणारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटाची बस वेळेत सोडावी याबाबतचे निवेदन संबंधित अधिकाऱ्यांना देण्याचे ठरविले आहे. निवेदन देऊन देखील बस वेळेत न आल्यास संपूर्ण गावातील ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी यांच्या समवेत आंदोलन छेडले जाईल असा इशारा स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी दिला आहे. शुक्रवारी मुणगे हायस्कूल येथे पालक आणि लोकप्रतिनिधी यांच्यामध्ये याबाबतची बैठक झाली. यावेळी माजी सभापती सुनीलभाई पारकर, माजी सभापती डॉक्टर मनोज सारंग, संजय बांबुळकर आदींसह संस्था पदाधिकारी व पालक उपस्थित होते.
अ, भगवती हायस्कूल मुणगे येथे जवळजवळ हिंदळे, मिठबाव आणि तांबर्डे या तिन्ही गावातून आणि इकडे पोयरे असेल, या तिन्ही गावातून जवळजवळ पस्तीस ते चाळीस विद्यार्थी शिक्षण चांगलं शिक्षण मिळते म्हणून या अ, भगवती हायस्कूलमध्ये येत असतात. आता यांचं जाण्यायेण्याचं साधन म्हणजे आपले एस टी महामंडळ आहे. पण काय होतं आहे, येताना ती अगोदर राईट टाईम आपली एक कण देवगड कणकवली गाडी आहे, ती सुरुवातीला म्हणजे याच्या अगोदर एक बरोबर कणकवलीवरून साधारण ती पावणे तीनच्या मनात तिथं अडीच ते पावणे तीनला सुटायचं टायमिंग होतं आणि इथं पावणे चार चारपर्यंत इथे यायची ती आणि राईट टाईम मुलं जायची घरी. आता काय होतंय, पावणे चारला हायस्कूल सुटतंय आणि ती गाडी जवळजवळ साडेपाच ते सहा वाजता केव्हा केव्हा साडेसहा वाजता येते. त्याच्यामुळे दोन अडीच तास विद्यार्थी रस्त्यावर गाडीची वाट बघत असतात आणि त्यांचं शैक्षणिकदृष्ट्या हे दोन अडीच तास नुकसान होत असतंय आणि उपाशी पोटी मुलं तिथं थांबून असतात. त्यामुळे आम्ही वारंवार एस टी डेपो देवगडला संपर्क केला आहे. त्या दिवशी प्रत्यक्ष आम्ही ओगले साहेब, बाभुळकर सर प्रत्यक्ष डेपो मॅनेजर साहेबांशी बोलून तिथं सांगून आलो आहे. पण त्यानंतरही दोन दिवस गाडी ती लेटच आली. आज पालकांनी स्वतःहून या हायस्कूलमध्ये सगळे पालक आले आणि त्याने आंदोलनाचा पवित्रा घेतला. त्याच्यामुळे आम्ही इथे येऊन मिटिंग घेऊन आज एस टी डेपो मॅनेजरांशी बोललो, स्वतःहून बोललो. त्यांनी सांगितले की सोमवारपासून आपण कंटिन्यू गाडी राईट टाईम इथे चार वाजता पाठवण्याची व्यवस्था करतो. ती जर एक दोन दिवस आम्ही आता वाट बघणार आहे, कारण आता विद्यार्थ्यांचं दोन दोन अडीच अडीच तास नुकसान हे शैक्षणिकदृष्ट्या परवडणार नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही सोमवार किंवा मंगळवारपर्यंत फार तर वाट बघू, अन्यथा आजच आम्ही पालकांच्या पालकांनी आम्हाला एक त्यांची सह्या करून निवेदन दिलेलं आहे की जर वेळेत जर गाडी नाही आली तर आम्ही गाडी अडवण्यापर्यंतही मजल मारू आणि विद्यार्थ्यांचं नुकसान होण्यासाठी आपण तेही पाऊल उचलू. ते त्या दृष्टीने आम्ही एस टी मॅनेजरांशी तसं बोललेलो आहे. त्यामुळे जर सुधारणा उद्या सोमवार किंवा मंगळवारपासून जर एस टीच्या टायमिंगमध्ये सुधारणा झाली तर ठीक आहे, नाहीतर पालक स्वतःहून मुलं आणि पालक विद्यार्थी ही गाडी अडवण्यापर्यंत त्यांची हे जाणार आहे. आणि त्याप्रमाणे आज त्यांनी निवेदन लिहून डेपो मॅनेजर असेल, पोलीस स्टेशन असेल, डी ओ असेल किंवा पालकमंत्री असेल यांना ते निवेदन आता सादर करणार आहेत.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.